नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली 1900 क्विंटल, किमान दर 4250 रुपये, कमाल दर 4725 रुपये, सर्वसाधारण दर 4560 रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर आवकाली 50 क्विंटल, किमान दर 4600 रुपये, कमाल दर 4600 रुपये, सर्वसाधारण दर 4600 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर आवकाली 14 क्विंटल, किमान दर 4300 रुपये, कमाल दर 4645 रुपये, सर्वसाधारण दर 4300 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती अमरावती आवकाली 1650 क्विंटल, किमान दर 4150 रुपये, कमाल दर 4450 रुपये, सर्वसाधारण दर 4300 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती हिंगोली आवकाली 100 क्विंटल, किमान दर 4200 रुपये, कमाल दर 4745 रुपये.